नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी अपडेट. पेन्शन हवी असेल तर ही चूक टाळा, नाहीतर पेन्शनपासून वंचित राहाल, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही नोकरी करत असाल तर प्रत्येक महिन्याच्या पगारातून काही भाग पीएफ खात्यात जमा होतो. हा निधी केवळ बचतीसाठी नाही तर भविष्याची सुरक्षितता आणि निवृत्तीनंतरची मिळण्यासाठीची पेन्शन मिळण्यासाठीची उपयोगी ठरतो. मात्र यासाठी काही नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही चुकून पीएफ मधील संपूर्ण रक्कम काढून घेतली तर निवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याचं स्वप्न अधुरं राहू शकतं. पीएफ मध्ये किती रक्कम जमा होते पहा मित्रांनो, प्रत्येक महिन्याला तुमच्या सॅलरीचा 12% भाग पीएफ खात्यात जातो. एवढंच नव्हे तर तुमची कंपनी देखील तेवढीच रक्कम स्वतःच्या खर्चात भरतून भरते. मात्र ही पूर्ण रक्कम एकाच ठिकाणी जमा होत नाही. त्यानंतर आहे ईपीएस जर काढला तर पेन्शन मिळणार नाही. समजा तुम्ही 10 वर्ष नोकरी केली आणि पीएफ मध्ये नियमित रक्कम जमा केली. तुम्हाला वाटतं की आता 50 वर्षाचे झाल्यावर पेन्शन मिळेल. पण जर तुम्ही नोकरी सोडताना किंवा दरम्यान पीएफ मधील संपूर्ण रक्कम काढली आणि त्यामध्ये ईपीएसचा समावेश असेल तर तुम्ही पेन्शनसाठी पात्र राहणार आहे. ईपीएस काढण्याचा अर्थ म्हणजे स्वतःहून पेन्शनची संधी गमावणे. अनेक जण नोकरी बदलताना किंवा आर्थिक अडचणीमुळे सगळं पीएफ काढून टाकतात आणि तिथे चूक घडते. त्यामुळे पीएफ काढण्याचा निर्णय घेताना काळजीपूर्वक विचार करा. पेन्शन सुरक्षित ठेवण्याची असेल तर काय करावं लागेल? मित्रांनो, पेन्शन वाचवायची असेल तर सर्वात सोपा उपाय आहे की ईपीएस फंडाला स्पर्श करू नका. तुम्हाला गरज असल्यास केवळ ईपीएफ मधील रक्कम काढा. ईपीएस फंड जसाच्या तसा सोडून द्या. असं केल्यास तुम्ही 50 वर्षानंतर देखील पेन्शनसाठी पात्र राहू शकता. ईपीएफओच्या नव्या नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याने सलग 10 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळ पीएफ मध्ये योगदान दिलं आणि ईपीएस फंडाला हात लावला नसेल तर तो 50 वर्षानंतर पेन्शन क्लेम करू शकतो. ही पेन्शन तुमचं निवृत्त जीवन आर्थिकदृष्ट्या सुसह्य बनवते. कोणत्याही बँकेतून मिळणार पेन्शन. मित्रांनो, ईपीएफओने 1 जानेवारी 2025 पासून एक नवीन सुविधा सुरू केली आहे, ज्यामुळे पेन्शन घेणं आणखी सोपं झालं आहे. आता तुम्ही कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकता. पूर्वी ही सुविधा फक्त काही निवडक बँकापुरती मर्यादित होती, पण आता डिजिटल व्हेरिफिकेशनमुळे पेन्शन कुठूनही मिळवता येईल. विशेषतः ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर गावी किंवा दुसऱ्या शहरात स्थलांतर केलं आहे त्यांच्यासाठी ही सुविधा अत्यंत उपयोगी आहे. म्हणूनच पीएफ काढताना ईपीएस फंडाचं महत्व लक्षात ठेवा. निवृत्तीनंतर आर्थिक स्वावलंबन हवं असेल तर ही चूक टाळा आणि ईपीएस फंड सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.